नवी मुंबईमध्ये घर घेण्याची इच्छा असलेल्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी. सिडकोच्या तब्बल 14,868 घरांची सोडत 13 ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात येणार आहे. तळोजा, खारघर, घणसोली, कळंबोली, द्रोणागिरी इथंही घरं आहेत. आर्थिक दुर्बल घटक अल्प उत्पन्न गटासाठी ही घरं असून त्यांच्या किमती 18 ते 26 लाखांच्या दरम्यान आहेत. त्यामध्ये तळोज्यात सर्वाधिक 8,500 घरं आहेत. 2019 पर्यंत घरांचा ताबा देण्याचा प्रयत्न असल्याचं सिडकोनं जाहीर केलंय. सोडत जाहीर झाल्यानंतर अर्ज वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल. नवी मुंबईमध्ये घर घेण्याची इच्छा पूर्ण होण्याची चिन्ह 13 ऑगस्टला घरांच्या सोडती होणार आहे. तळोज्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 8,500 घरं आहेत. नवी मुंबईमध्ये सिडकोच्या 14,868 घरांची सोडत 13 ऑगस्टला होणार आहे. सोडत जाहीर झाल्यानंतर अर्ज वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल. 2019 पर्यंत घरांचा ताबा देण्याचा प्रयत्न असल्याचं सिडकोनं जाहीर केलेलं आहे. तळोजा, खारघर, घणसोली, कळंबोली, द्रोणागिरी इथं ही घरं आहेत. आर्थिक दुर्बल घटक अल्प उत्पन्न गटासाठी ही घरं असून त्यांच्या किमती 18 ते 26 लाखांच्या दरम्यान आहेत.